नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीसाठी अतिशय पौष्टिक असे उडीद डाळीचे माडगे कसे बनवायचे. अतिशय healthy recipe आहे. रोज एक वाटी तुम्ही आवर्जून हे माडगे नक्कीच करून प्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असे हे उडीद डाळीचे माडगे कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही उडदाची डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण ही डाळ मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपण ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता ही बारीक केलेली डाळ आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायची आहे. इथे आपल्याला बारीक चाळणीचा वापर करायचा आहे. आता ही डाळ आपण इथे चाळून घेणार आहोत. ही बारीक केलेली डाळ चाळून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही, या चाळणीच्या वरती या पद्धतीची बारीक डाळ ही शिल्लक राहील. आता हीच डाळ आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे आणि या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आता आपण खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही या पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडीशी कोथिंबीर यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, बारीक करताना इथे आपल्याला यामध्ये पाणी वापरायचे नाही. या पद्धतीने हे ओबडधोबडच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका वाटीमध्ये आपल्याला आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी 4 चमचे पीठ या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे.
तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त पीठ देखील घेऊ शकता. आता 4 चमचे पीठ इथे वाटीमध्ये घेतल्यानंतर एक अर्धी वाटी पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे आणि याची पेस्ट अशी तयार करून घ्यायची आहे. यामध्ये गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आणि एकसारखी पेस्ट इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पातळ पेस्ट इथे आपण तयार करून घेतलेली आहे. इथे आपण ही पेस्ट तयार करून का घेतली हे आपण पुढे पाहणार आहोत. तर यानंतर इथे एका कढईमध्ये आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. जी वाटी आपण रेग्युलर वापरतो आमटीसाठी ती वाटी इथे मी वापरलेली आहे आणि या वाटीने 3 वाटी पाणी या कढईमध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये आपण जे लसूण, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे ते 1 चमचा आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे पाण्यामध्ये घातल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठसुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मीठ या पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण 1-2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. इथे मी छोटे 2 चमचे साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे. आता तूप घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे या पाण्याला आपल्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर या पाण्याला छान अशी उकळी येईल. आता पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे एका वाटीमध्ये पीठ तयार करून घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला या पाण्यामध्ये सोडायचं आहे. आता पीठ पाण्यामध्ये सोडताना आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि हे पीठ या पद्धतीने पाण्यामध्ये सोडायचं आहे. पीठ पाण्यामध्ये घालत असताना चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे या पद्धतीने एकसारखे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गाठी यामध्ये होणार नाहीत. यासाठीच इथे आपण या पिठाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पिठाची पेस्ट तयार करून घेतल्यामुळे पाण्यामध्ये गाठी अजिबात तयार होत नाहीत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात.
आता इथे आपण हे माडगे 10 ते 12 मिनिटांसाठी मंद आचेवरती चांगले शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर हे खूप पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये वाटीमध्ये आणखीन 2 चमचे पीठ घेऊन यामध्ये ॲड करू शकता किंवा जर खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी करून यामध्ये मिक्स करू शकता. आता 10 ते 12 मिनिटांनंतर याला छान अशी एक उकळी आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असे गरमागरम माडगे इथे तयार झालेले आहे. आता आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेणार आहोत आणि एका बाउलमध्ये आपण हे माडगे काढून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि या थंडीमध्ये नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा.